Hello students, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण बघत आहोत अन्न आणि नागरी सेवा याचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत IBPS पॅटर्ननुसार, IBPS and TCS पॅटर्ननुसार. तर प्रश्न काय आहे बघूयात. श्रीमती खन्ना यांनी एका किराणा दुकानातून 10 किलोग्रॅम 400 ग्रॅम तांदूळ, 15 किलो आणि 500 ग्रॅम गहू, 4 किलो आणि 600 ग्रॅम साखर खरेदी केली. तिने खरेदी केलेल्या वस्तूंचे एकूण वजन शोधा हे विचारलेलं आहे. म्हणजे काय, फक्त जे टोटल सगळे वजन दिलेले आहेत त्यांची फक्त तुम्हाला काय करायचे, बेरीज करायचे. पण ही दिलेली बेरीज आहे ती तुम्हाला डायरेक्ट नाही करता येणार, कारण याच्यामध्ये किलोग्रॅम आणि ग्रॅम हे काय आहे, मिक्स युनिट दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे आता सगळे ग्रॅम ग्रॅम जर ऍड केले तर 400 अधिक 500 900, 900 आणि 600 किती होतात, 1500 ग्रॅम. 1500 ग्रॅम मधला हा 1000 ग्रॅम जर काढला तर किती होतो, 1 किलो होतो. म्हणजे इथं 1 किलो हातच्या गेला आणि राहिले किती, इथं 500 ग्रॅम राहिले. नंतर इथं 10, 10 आणि 15 25, 25 आणि 1 26, 26 आणि 4 30, म्हणजेच 30 किलो आणि 500 ग्रॅम हे तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. त्रैमासिक गणनेनुसार वार्षिक 40% दराने रुपये 40,000 रकमेवर एका वर्षात कमवलेले चक्रवाढ व्याज किती? आता चक्रवाढ व्याजाचं सूत्र काय आहे आपल्याला माहिती आहे, रास बरोबर मुद्दल ब्रॅकेटमध्ये 1 अधिक आर छेद एन भागिले 100 आणि ह्याच्यामध्ये काय येतो, एन इंटू जो टाइम पिरियड आहे तो. आता बघा याच्यामध्ये पी किती दिलेला आहे, म्हणजेच जे मुद्दल आहे ती किती रकमेवर आहे, 40,000 रक्कम आहे. आणि त्रैमासिक योजनेनुसार म्हणजेच काय, एन बरोबर किती येईल, 3 महिन्याला 1, असे एका वर्षामध्ये किती येतील तर 4 येतील. ठीक आहे, आता इथं 40% म्हणजेच काय, 1 अधिक 40 छेद 40 भागिले 100 आणि इथं एका वर्षासाठी आणि गुणुले 4, 4 एके 4, 4, इथं 10 झाले, ह्या झिरोला हा झिरो गेला, म्हणजे राहतात किती बघा, 40,000 ब्रॅकेटमध्ये 10 आणि 1 11 छेद 10 आणि त्याचा चौथा भाग. ठीक आहे, आता पुढे बघूयात. 40,000 गुणुले आता 11चा चौथा म्हणजेच 11 गुणुले 11 गुणुले 11 आणि इथं अधिक अजून एक 11 आणि ह्या सगळ्यांना काय होतं भागिले 10चा चौथा म्हणजेच 10 वर 4 शून्य, ह्या 4 शून्याला हे 4 शून्य गेले. ठीक आहे, आता राहिलं काय याच्यामध्ये बघा, 4 वेळा 11 म्हणजेच 2 वेळा 11 केलं तर 121 येतं आणि 3 वेळा केला तर एवढं येईल. ठीक आहे, आणि गुणुले इथं काय राहतात 4 आणि इथं 11, 11 चौक 44, फक्त ह्या दोघांचा गुणाकार करा मग. ठीक आहे, म्हणजे काय केलं आपण, हे राहिलेलं आहे त्याचा गुणाकार केला. आता 4 एके 4, 4 त्रिक 12, 4 त्रिक 12 आणि 1 13, 4 एके 4 आणि 1 5, नंतर 4 2 3 5 ह्या सगळ्यांची बेरीज करा, 4 आणि 2 6, 3 2 5 8 आणि 5 <clears throat> म्हणजेच तुमची रास किती आली 58 5 6 4 एवढी काय आली तुमची रास आली. आता रास जर एवढी असेल तर व्याज विचारले म्हणजे याच्यामधून काय करावं लागेल, 40,000 वजा करा, म्हणजेच तुमचं उत्तर येईल 4 6 5 8 आणि 1 म्हणजेच 1 8 5 6 4 म्हणजेच 18,564 हे काय असणार आहे तुमचं व्याज असणार आहे. फक्त काय केलेलं आहे की आपण इथं एक फक्त त्रैमासिक म्हटले, त्रैमासिक म्हटल्यानंतर आपण इथे काय केलंय की 4 न भागले आणि 4 न गुणलेलं आहे. नेक्स्ट प्रश्न बघा, 6 वस्तूंची मूळ किंमत ही 10 वस्तूंच्या विक्री किमती एवढी आहे. म्हणजेच 10 वस्तू विकल्यानंतर 6 वस्तूंची मूळ किंमत भेटतीये, म्हणजेच त्याला अर्थातच काय होणार आहे, तोटा होणार आहे. आणि तो तोटा कसा होणार आहे, 10च्या वर 4चा तोटा झालाय म्हणजे 100 वर कितीचा होणार, ह्या झिरोला हा झिरो गेला, 40% तोटा एवढा होणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न, एक कार 2.14 तासात 36 मैल प्रति तास वेगाने एका ठराविक अंतर पार करते. दुसरे अंतर 1.34 तासात 56 मैल प्रति तास या वेगाने पार करते. तर कारने पार केलेले एकूण अंतर काढायचं आहे. म्हणजे इथं बघा तुम्हाला अंतर काढायचं आहे, म्हणजे सूत्र काय आहे तुमचं, वेळ गुणुले वेग. ठीक आहे, वेळ गुणुले वेग. आता बघा इथं वेळ किती दिलेली आहे, 2.14, म्हणजे जर आपण ह्याला पूर्ण आणि अपूर्णांकामध्ये केलं तर किती येतं, 4 2 8 आणि 1 9, 9/4 तास गुणुले वेळ किती आहे, वेग किती आहे की 36 मैल प्रति तास आहे. दुसऱ्या केसमध्ये बघा काय आहे की 1.34 म्हणजे 4 1 4 आणि 3 7/4 एवढा वेळ आहे आणि वेग किती आहे 56 मैल. 4 1 4, 4 9 36, इथं राहिले 81 अधिक इथं बघा 4 1 4, 4 1 4, 4 4 16 आणि 14 7 98. ठीक आहे, म्हणजे ह्या दोघांची जर बेरीज केली 8 आणि 1 9 आणि 9 आणि 7, सॉरी 9 आणि 8 17, म्हणजे 179 मैल एवढं अंतर काय केलेलं आहे, कारने पार केलेलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न बघूयात आपण. प्रश्न काय, फक्त सिम्प्लिफिकेशनचा दिलेला आहे. सिम्प्लिफिकेशन मध्ये काय करतो आपण, कंचे भागू बेव, म्हणजेच काय पहिल्यांदा कंस सोडवायचा. तर इथं खूप सारे कंस आहेत, म्हणजे सगळ्यात आतला जो कंस आहे तो सोडवा पहिल्यांदा. 18 वजा 18 केल्यानंतर किती येतात, 0 येतात. ठीक आहे, म्हणजे राहिलं काय इथं 18 वजा 0 आणि वजा 18. ठीक आहे, म्हणजेच तुम्हाला हा सॉल्व्ह करावा लागेल नंतर ना. हा जर आपण सेपरेट लिहून घेतला तर कसा येतो, 18 वजा 0 वजा 18, 18 मधून 0 गेला तर 18 राहतात आणि 18 वजा 18 केल्यानंतर काय येतात, पुन्हा 0 येतात. ठीक आहे, आता बघा पुन्हा काय राहिलं याच्यामध्ये 18 वजा हा एक ब्रॅकेट राहिला, इथं वजा 0 राहिला आणि हा असा ब्रॅकेट राहिला. 18 वजा 18 केल्यानंतर किती येतात, 18 वजा 0 केल्यानंतर किती येईल, तर हा 18 वजा 0 केल्यानंतर 18 आला आणि 18 वजा 18 केल्यानंतर 0 येतो, म्हणजेच तुमचं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन सी 0 हे उत्तर असणार आहे. नेक्स्ट प्रश्न बघा, रमेशने दर साल 5% दराने 1232 रुपये बँकेत गुंतवले. 3 वर्षानंतर त्याला किती रक्कम मिळेल हे विचारलेलं आहे. म्हणजेच तुम्हाला इथं काय साधं सरळ सिंपल दिलेलं आहे, म्हणजे हे काय आहे, सरळ व्याज आहे. आता सरळ व्याजामध्ये व्याज किती भेटणार आहे, तर मुद्दल गुणुले दर गुणुले 3 वर्षानंतर भागिले 100. ठीक आहे, आता बघा याच्यामध्ये जर भाग घातला तर किती येतो, 3 5 15, हे झाले 15. आता ह्या 15 काय करायचं, ह्याला गुणाकार करायचा. 15 दोन्ही किती येतात 30, 15 त्रिक 45 आणि 3 48, 15 दोन्ही 30 आणि 4 34, 3 15 एके 15 आणि 3 18 आणि खाली भागिले 2, म्हणजेच इथं दशांश घर 184.80 हे काय झालं त्याचे व्याज झालं. पण आपल्याला काय विचारलं की 3 वर्षानंतर त्याला किती रक्कम मिळेल, म्हणजेच टोटल तुम्हाला काय काढायचं आहे की रास काढायची आहे. म्हणजेच याच्यामध्ये तुम्हाला हे अधिक तुमचं जे मुद्दल आहे ते करावं लागेल, म्हणजेच मुद्दल अधिक व्याज करावं लागेल. ठीक आहे, मग मुद्दल अधिक व्याज जर करायचं असेल तर कसं येतं बघा, 1232 अधिक 184.8, म्हणजेच इथं 8 6 8 आणि 3 11, 2 आणि 2 4 आणि इथं 1, म्हणजेच 1416.80 हे काय असणार आहे त्याला मिळालेली ती किती वर्षानंतरची रक्कम, 3 वर्षानंतरची रक्कम असणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न बघूयात आपण. एका विशिष्ट तर्कानुसार CEA हे HJ16 असे लिहितात, CE4 हे HJ16 असे लिहितात, QS6 हे VX36 असे लिहितात, तर IK8 कसं लिहाल? आता बघा इथं कसा संबंध लावलाय, C नंतर H मध्ये किती किती अक्षर केलेली आहेत, C नंतर D E F आणि G, म्हणजे 4 अक्षर प्लस केलेली आहेत इथं. नंतर E नंतर F G H I आणि J इथं पण प्लस 4 केलेले आहेत म्हणजे, आणि इथं ह्याचा काय केलेला आहे, वर्ग केलेला आहे. नंतर Q नंतर बघा R S T U आणि V इथं पण प्लस 4 केलेले आहेत, इथं पण प्लस 4 केलेले आहेत आणि 6चा वर्ग केलेला आहे 36. त्याचप्रमाणे 8चा वर्ग येतो 64, आय नंतर 4 सोडून 5वे अक्षर, आय नंतर J K L M आणि इथं येईल N. नंतर आता पुढचा प्रश्न हे पण बघायची गरज नाही बघा, N आणि 64, पहिल्यांदा N आणि 64 कुठं आहे तर हा तुमचं उत्तर येणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आजचं लेक्चर इथंच संपत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढचे व्हिडिओज पाहता येतील. Thank you.